अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, एकतीस मार्च मा एकतीस मार्चला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती. तर जयंतीनिमित्त आपण बऱ्याचशा सेवा सांगितलेल्या आहेतच आणि आजपासून त्या सेवेंना सुरुवात होणार आहे. तर स्वामी चरित्र सारामृत एकवीस पारायण ज्यांना करायचे आहे त्यांनी आजपासून नक्कीच सुरुवात करा. त्याच्यानंतर तारक मंत्र झालं. आपण बऱ्याचशा सेवा अशा सांगितलेल्या आहेत. ज्यांना कोणाला आरती करायची असेल, म्हणजे जवळ केंद्र असेल आणि स्वामी जयंतीपर्यंत जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने एकनिष्ठेने जर एक आरती अटेंड केली दिवसाची तरीही चालते. बघा, बऱ्याच सेवेकरांना काय होतं की सेवा करायला जमत नाही, इच्छा खूप असते पण सेवा करायला होत नाही, त्यांच्याकडून वेळ नसतो. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ वाचायला त्यांना जमत नाही, कारण वेळ अभावी आपल्याला काही सेवा टाळाव्या पण लागतात. असं नाही की पूर्ण सेवा होतील म्हणून. आता हे काही ज्या आपण सेवा आपण सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या करणं, सगळ्या कराव्या असं काही त्यातला भाग नाही आहे. तुम्ही याला तुम्हाला जे सेवा करता येईल तुम्ही ती सेवा करा, पूर्ण श्रद्धेने सेवा करा. असं नाही की पारायणच करायचे आणि हेच करायचं. कोणतीही सेवा, मी म्हटलं ना, आरती पण तुम्ही करू शकता. स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र तुमच्या जवळपास असेल, तुम्ही त्रिकाल आरती आरती होते, त्रिकाल आरतीपैकी कोणतीही एक आरती तुम्ही रोज अटेंड करा स्वामी जयंतीपर्यंत. त्यांनीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील त्यांनीसुद्धा सुटतील, कारण आरतीचासुद्धा खूप जास्त प्रभाव आपल्यावर पडत असतो. कारण आरती, आपण जेव्हा स्वामींची आरती होते, आपण हात जोडून उभा राह उभा राहतो तेव्हा आपण स्वामींना आर्ततेनं आपण हाक मारत असतो आणि स्वामी आपलं गाऱ्हाणं ऐकत असतात. त्याच्यामुळं आरतीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे जितकी स्वामींची सेवा. तर तुम्हाला आरती करता येत असेल, जवळपास केंद्र असेल तर आरतीसुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बघा, आता स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ नाही करता येत, जप नाही करता येत, तारक मंत्राची सेवा नाही करता येत, इतर कोणत्या सेवा सो कोणत्याही सेवा नाही करता येत, तर तुम्ही गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायला सुरुवात करा आजपासनं. एकवीस दिवसाची सेवा आजपासनं सुरू करा. पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळेल, स्वामींची अखंड कृपा तुमच्यावर होईल आणि आपल्या गुरूंच्या चरणी स्वामी जयंतीपर्यंत आपल्या गुरूंच्या चरणी आपली काहीतरी सेवा त्यांच्या चरणी रुजू होईल. तर ह्या एक अध्याय तुम्ही नक्की वाचा. गुरुचरित्राचा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर त्यातला नववा अध्याय तुम्हाला नित्यनियमाने आजपासून वाचायचा आहे. तर सेवेला सुरुवात कशी करायची? सेवा करते वेळेस कोणती सेवा सकाळीच करायची, न खाता पिता जेवण वगैरे करून कोणतीही सेवा करायची नाही आहे. आणि तुम्हाला जर काही तुमचे प्रश्न असतील आणि त्याविषयी तुम्हाला जर काही अडीअडचणी असतील त्याविषयी तुम्हाला सेवा करायची आहे तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा.
फक्त संकल्पयुक्त म्हणजे काय होतं की आपण संकल्प केला की ती सेवा आपल्याला करावीच लागते. मधात काही अडीअडचणी आल्या त्या स्किप करायच्या, पण सेवा पूर्ण करावीच लागते. त्याच्यामुळं स्वामींना संकल्प करते वेळेस आपण संकल्प करायचा आणि जर तुम्हाला संकल्पयुक्त नाही करायची, नुसती स्वामी जयंती निमित्त स्वामींसाठी तुम्हाला सेवा करायची आहे तर मग नुसती सेवेला सुरुवात केली तरीही चालते. अखंड स्वामी संकल्प करते वेळेस अखंड कधीही शब्द वापरायचा नाही आहे, कारण ते काय होतं की मग आपण ती सेवा आपल्याला पूर्ण करावीच लागते, त्या सेवेमध्ये खंड पडाय पडू द्यायला चालत नाही. तसं वेळ कोणतीही वेळ चालते, पण एक से असं असतं नाही की आपण सेवा करतो पण मग एकनिष्ठेने सेवा केली, पूर्ण श्रद्धेने सेवा करायची म्हटलं तर मग काही नियम असे पाळायचे असतात. नियम म्हणजे काय की खाऊन सेवा करू नका, न खाता सेवा करा. सेवा एक तर सकाळीच होऊन जाते आपली, न खाता होऊन जाते. त्याच्यामुळं आपण सेवेसोबत एक प्रामाणिकपणा आपला राहतो, स्वामींसोबत एक प्रामाणिकपणा आपला राहतो. मग काय होतं, कारण घरातले कामं, सांसारिक जीवनामध्ये आपण आहोत, त्याच्यातले कामं सरत नाहीत, दिवस सरतो पण कामं सरत नाही, कामं संपतच नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही दिवसभर असं म्हटलं ना की सकाळी आता सकाळचे कामं आहेत, आपण दुपारी सेवा करू, दुपारीची दुपारी काहीतरी कामं येतात, घरी कोणतरी येतं, मग आपण म्हणतो संध्याकाळी करू, मग संध्याकाळचा स्वयंपाक, खाणं पिणं, घरातली कामं, मग याने आपण काय होतं की सेवा होत नाही, थकून जातो आणि मग पूर्ण दिवस जातो. मग संध्याकाळी सेवा म्हटलं की पूर्ण दिवस गेल्यावर संध्याकाळची सेवा योग्य वाटत नाही, ती आपण दिवसभर काय उपाशी राहू शकत नाही. त्याच्यामुळे सकाळची सेवा सर्वश्रेष्ठ सेवा, आपण न खाता सेवा होते, कोणतंही टेन्शन आपल्या डोक्यामध्ये नसतं, सकाळी एक माइंड आपला फ्रेश राहतो. त्याच्यामुळे थोडंसं सकाळी लवकर उठायचं आणि सेवा करून घ्यायची. तर हा एक अध्याय वाचायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही आहे, पण बघा सगळ्यात प्रभावी हा अध्याय आहे आणि तुमच्या आयुष्यातले काही प्रश्न असतील ते सुटतील, स्वामींची अखंड कृपा तुमच्यावर होईल. आणि स्वामी जयंतीपर्यंत तुम्हाला हा अध्याय एक रोज नित्य नियमाने एकवीस दिवसाची सेवा तुम्हाला करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही आहे किंवा गुरुचरित्राचं पारायण करता येत नाही आहे. आता आमोशा पण मधामध्ये आलेली आहे, पण आपल्याला ह्या येणाऱ्या शनिवारी आपण सेवा करू शकतो. पारायण करते वेळेस ज्यांना कोणाला इच्छा असेल पारायण करायची स्वामी जे स्वामी जयंती प निमित्त, तर तुम्ही जर पारायणाला बसला तर तुम्ही बघा सेवा करते वेळेस आपण जेव्हा पारायणाला सुरुवात करतो त्यावेळेस आमोशाला सुरुवात करायची नसते किंवा शेवट पण आमोशाला होऊ नये असा त्याचा नियम असतो. पारायण करते वेळेस मधात जर आमोशा पौर्णिमा आली तर त्याला काही हरकत नाही आहे, त्याला तसं चालतं, फक्त सुरुवात आणि शेवट हा आमोशाला पौर्णिमेला होऊ नये.
त्यासाठी आपण जर मधात आता अमावस्या येते तर ते मधात येते, पारायण सुरू असताना मधात येते, ती चालते. त्याच्यामुळं तुम्हाला पारायण करायचं असेल तर पारायणला तुम्ही पारायण बिनधास्त करू शकता किंवा नाही पारायण करता येत तर तुम्ही नववा अध्याय नक्की वाचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.